ताई, जलजीवन सारख्या योजना आपण तालुक्यामध्ये आणल्या, साधारण 450 कोटीपर्यंतचा आकडा अप्रॉक्सली सांगतोय, परंतु कामं झालेली नाहीत, एकाही घरात नळाचं कनेक्शन गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. कसं बघताय याकडे?
नाही नाही,
तुम्ही जी गेल्या महिन्यामध्ये, गेल्या 5-6 महिन्यापूर्वी जो झेंडूबाम रस्ता म्हणून तो फेमस झाला होता, तो झेंडूबाम रस्ता सुद्धा तुम्हाला झालाय म्हणून सांगण्यात आलेलं होतं, पण त्याच्यावर काही झालेलं काम नाहीये.
झेंडू बामाला झाला नाही अजून? मला तर सांगितलं पूर्ण झाला.
नाही झालं. नाही नाही, तुम्हाला ते खोटं सांगितलं, ते त्याच्यावर काहीच झालेलं नाही.
उलट जास्त खोटे बोलले.
तो पत्रकार रोज येतो त्या रोडने.
नक्की
शिंदे.
हो हो, काहीच नाही, काहीच
माहिती घेईन, कारण का मला सांगितलं होतं तो पूर्ण झाला. कार्यक्रम पण घेतला होता तिथे, मला वाटतं.
नाही झाला रस्ता.
चेक कर, मी नक्की चेक करेन. बरं झालं तुम्ही मला.
नाही, जलजीवनची अवस्था तालुक्यात बेकार आहे.
नाही, जलजीवनचा मी रिव्ह्यू लगेच घेईन, कारण का जलजीवनचे पैसे म्हणजे मला जलजीवनचं एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की आम्ही एवढा निधी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार एकत्र मिळून आणला, पण दुर्दैव त्याचं असं झालंय की आता सोर्सचा प्रॉब्लेम झाला. म्हणजे आपल्या तालुक्यात, आपल्याच असं नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात अनेक जिल्ह्यांमध्ये टाक्या झाल्या, पण आता सोर्सला पाणीच नाही. त्याच्यामुळे पाण्याचा विषय हे पूर्ण राजकारण बाजूला ठेवून फार गांभीर्याने घ्यावा लागणार आहे. म्हणजे
नाही, एखाद्या गावात झालं तर समजू शकतो आपण की योजना पूर्ण झाली. एका सिंगल गावात सिंगल घरामध्ये पण योजना गेलेली नाही.
नाही, तुम्ही हे जे मला सांगताय त्याचा मी तातडीने आढावा घेईन, कारण का केंद्र सरकारमध्ये मी फार फॉलोअप करून तो निधी, आणि इथे तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा उद्धवजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जे सरकार होतं त्या सरकारच्या काळात अर्धे पैसे आपण महाराष्ट्र सरकारने दिले आणि अर्धे केंद्र सरकारने दिले. आणि <laughs> त्याचे जे मंत्री आहेत त्यांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे मी खूप वैयक्तिक फॉलोअप करून इथून आम्ही फार फॉलोअप घेऊन तो मतदारसंघासाठी प्रोग्राम केला होता. तुम्ही जे सांगितलं त्याची मी नोंद नक्की घेईन. पुढच्या इंदापूरला येईन तेव्हा माहिती काढून नक्की सांगेन तुम्हाला.
इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्यासाठी निधी आला, रस्त्याची कामं झाली, पण सगळीच कामं निकृष्ट झाल्याची चर्चा तालुक्यात आणि सध्या रस्ते ते उकरले गेले, एका वर्षात म्हणजे रस्ते उकरले गेले.
याचा जर तुम्ही काही मला कुठल्या रस्त्यांबद्दल, मी बरेच रस्ते फिरत, म्हणजे मी तालुक्यात खूप फिरते, तुम्हाला माहिती आहे. आजही मी एक दोन रस्ते पाहिले. मेन तर तो गडकरी साहेबांनी घेतलेला मोठा रस्ता जो आपल्याकडे झाला आहे, कनेक्टिव्हिटी झाली आपली, ते मोठे रस्ते चांगलेच दिसत आहेत. पण एक मला वाटतं मागच्या तुमच्याकडे आले होते, हां, माणगावला जेव्हा मला आठवतंय की तो एक रस्त्याचा प्रॉब्लेम आला होता जो मी कलेक्टरांच्या निदर्शनात आले होते.
माणगाव.
अशोक गोगरेंच्याकडे मी कार्यक्रमाला गेले होते, तो रस्ता काहीतरी 1 का 1.5 वर्ष आधीच झाला होता. तर ते मला अशोक भाऊंनी निदर्शनात आणून दिल्यावर मी लगेच कलेक्टरांना विनंती केली होती की ह्याची मला माहिती द्या, जर 1.5 वर्षात रस्ता खराब झाला असेल तर कॉन्ट्रॅक्टवर 3 वर्षाची जबाबदारी असते ना, तर तो कॉन्ट्रॅक्टरनी करून दिला पाहिजे.